शाबाश बेटा, बहुत बढ़िया.
नमस्कार मंडळी.
भाई यहाँ पे क्या हो रहा है?
नवरात्र आली की ह्या दोन गोष्टी नक्की होतात.
भाई यहाँ पे क्या हो रहा भाई? ये कहाँ फंस गया भाई मैं?
ऐका कोणत्या त्या.
भाई ये क्या हो रहा है भाई?
एक म्हणजे घरी देवीची आरास आणि दुसरी म्हणजे मुलं आपल्या क्रशच्या गरब्याचं लोकेशन शोधायला बाहेर निघतात.
भाई मुझे कॉकरोच बना, भाई ये मुझे आगे नहीं जाने दे भाई, मेरी ट्रेन छूट रही।
ह्या दोन गोष्टी प्रत्येक वेळी होतात. आमच्या गावातले नवरात्र म्हणजे I P L I P L सारखं. प्रत्येक मंडळाचं आपापलं टीम नाव म्हणजे जय भवानी गरबा मंडळ, श्री आंबे रासले आणि माझं आवडतं डी जे चालू ठेवा मंडळ. असले वेगवेगळी भन्नाट अगणित नावे. आमच्या मंडळातला डी जे पण वेगळाच. पहिल्या दिवशी गाणं असणार जय आंबे गौरी, दुसऱ्या दिवशी सामी सामी पुष्पा आणि पाचव्या दिवशी बेपनाह प्यार है आजा. हे बघून देवी पण म्हणत असेल, तू माझा भक्त आहे का म्युझिक डायरेक्टर? आमच्या बिल्डिंगमधली एक आजी रोज नऊ दिवस नऊ साडी नऊ साडीमध्ये असते आणि त्यांचा लाडका नातू रोज एका टी शर्टवर. मग आजी नातवाला म्हणतात, गदड्या देवीसारखं सजावं लागतं रे पोरा. नातू म्हणतो, आणि मला फक्त वायफाय लागतो. नवरात्रीत मुलं मुलींना इम्प्रेस करण्यासाठी काय काय करतात? कोणी लक्ष ठेवतं, कोणी लक्ष ठेवत गरब्यात फिरतंय, तर कोणी नुसतं कोणाकडं बघून हसतोय येड्यासारखा, आणि कोणी माझ्यासारखा पायातलं सँडल बघतोय, मुलींचे कपडे बघतोय, ते कसे मेकअप करतात ते बघतोय. आणि शेवटचा दिवस म्हणजे विजयादशमी. सगळे म्हणतात देवी गेली रे आता, आता पुढच्या वर्षी देवी येणार. मी म्हणतो हो, पण पण डी जेवाला पैसे घेतल्याशिवाय जाणार नाही, त्याचं पहिल्यांदा पैसे द्यायला लागणार ना मग. आणि आता फक्त अभ्यास, आता फक्त अभ्यास करायचा आणि एवढ्या नवरात्रीत किती सुट्ट्या मारल्या तेवढ्या कव्हर करायच्या आणि परत शाळेत जाणं चालू. धन्यवाद.